कवठेएकंद स्फोट प्रकरणी सात जणांवर गुन्हा दाखल. समाज मंदिरात सुरू होते बेकायदा कृत्य. कवठेएकंद तालुका तासगाव येथील विश्वकर्मा पांचाळ समाज मंदिरात बेकायदेशीररित्या शोभेच्या दारूचा साठा करण्यात आला होता. या दारूच्या साठ्याचा रविवारी दुपारी स्फोट झाला. त्यात आठ जण जखमी झाले आहेत. दोघांची प्रकृती चिंताजनक आहे. या प्रकरणी सात जणांवर तासगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आनंद नारायण यादव वय पंचावन्न, विवेक आनंदराव पाटील वय अडतीस, गजानन शिवाजी यादव अठ्ठावीस, अंकुश शामराव घोडके एकोणतीस, प्रणव रवींद्र आराधे एकवीस, ओंकार रवींद्र सुतार एकोणतीस, सौरभ सुहास कुलकर्णी सत्तावीस, सर्व राहणार कवठेएकंद तालुका तासगाव अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. अधिक माहिती अशी की कवठेएकंद येथे दरवर्षी दसऱ्याच्या निमित्ताने पालखी सोहळा आयोजित केला जातो. पालखीसमोर मोठ्या प्रमाणावर बेकायदेशीररित्या फटाक्यांची आतिषबाजी केली जाते. त्यानिमित्ताने दसऱ्याच्या अगोदर सुमारे दोन महिने गावात दारूकाम सुरू असते. गावातील गल्लीबोळात तर अनेक ठिकाणी चक्क घरात बेधुंदपणे शोभेच्या दारूपासून फटाके तयार करण्याचे काम सुरू आहे. सार्वजनिक ठिकाणी ज्वालाग्राही पदार्थ वापरताना कोणतीही काळजी घेतली जात नाही. इतरांच्या जीवाला धोका होईल अशा पद्धतीने गावात ठिकठिकाणी दारूकाम सुरू असते. रविवारी दुपारी विश्वकर्मा पांचाळ सुतार समाज मंदिरामध्ये दारूसाठ्याचा प्रचंड मोठा स्फोट झाला. या स्फोटामुळे गाव हादरून गेले. त्या ठिकाणी उपस्थित असणारे आठ जण या स्फोटात गंभीर जखमी झाले. त्यातील दोघांची प्रकृती चिंताजनक आहे. सर्वांवर सांगली येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी प्रशासन ॲक्टिव्ह मोडवर आले आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी या स्फोटाबाबत पंचनामा करून सविस्तर अहवाल सादर करण्याचे आदेश दिले आहेत. तर पोलिसांनी या प्रकरणी बेकायदा स्फोटकाचा साठा करून इतरांच्या जीवितास हानी पोहोचेल असे कृत्य केल्याप्रकरणी सात जणांवर गुन्हा दाखल केला. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक राजू अन्नछत्रे करत आहेत.